shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गणेश उत्सव 3 दिवसांवर आला आहे. शहरात काही गणेश भक्त व भाविकांकडे 1.5 दिवस 5 दिवसाचे गणपती असतात. त्यामुळे सर्व विसर्जन विहिरींची तत्काळ स्वच्छता करा. विहिरीतील गाळ काढून तेथे पाणी कमी असल्यास पाण्याची व्यवस्था करा, असे आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिले. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयुक्त यशवंत डांगे यांनी बुधवारी सकाळी शहर व उपनगर परिसरामध्ये गणेश मूर्तीचे विसर्जन होणाऱ्या विहिरींची समक्ष पाहणी केली. गणेश उत्सवात समाज प्रबोधनात्मक, स्वच्छता, ऐतिहासिक, आध्यात्मिक व सोशल मीडियाबाबत जिवंत देखावे सादर करणाऱ्या सार्वजनिक गणेश मंडळांना महापालिकेच्या वतीने प्रथम, द्वितीय, तृतीय असे अनुक्रमे 10 ते 25 हजार रुपयेपर्यंतचे बक्षीस दिले जाणार आहे. एकूण 5 प्रकारातील देखाव्यांना हे बक्षीस दिले जाणार आहे. महापालिकेच्या वतीने आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव देखावे स्पर्धेसाठी परीक्षण समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या उत्सवात पर्यावरणाला कोणतीही बाधा होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्लॅस्टिक वस्तूंचा वापर कटाक्षाने टाळावे. गणेश मंडळांनी गणेश मूर्तीचे ओढे नाले येथे विसर्जन न करता मनपाने नेमून दिलेल्या विहिरीत अथवा मनपाने कृत्रिम पद्धतीने तयार केलेल्या जलकुंडात विसर्जन करण्यात यावे, असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. मनपामार्फत 13 सप्टेंबर रोजी उपनगरात व 14 व 15 हे 2 दिवस नगर शहरामध्ये गणेश मंडळांना भेट देऊन पाहणी करून परीक्षण करण्यात येणार आहे. 17 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या दिवशी सावेडी व शहर भागातील विसर्जनाची पाहणी करण्यात येणार आहे. किराणा दुकानासमोर उभे असलेल्या दुचाकीच्या डिक्कीतून बँकेतून काढलेले 3 लाख रुपये चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना सावेडी उपनगरातील वसंत टेकडी परिसरात सोमवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास घडली. याबाबत शिवाजी लक्ष्मण तांबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीने बँकेतून काढलेले पैसे दुचाकीच्या डिक्कीत ठेवले होते, ते चोरट्यांनी चोरून नेले. पुढील तपास police head constable P Raut करत आहे.
ज्या महापुरुषांनी पराक्रम गाजवून सनातन धर्म टिकवला आहे त्या महापुरुषांची जयंती व पुण्यतिथी साजरी केली जाते, परंतु त्यांना आदर्श मानले जात नाही, ही मोठी खेदजनक बाब आहे, असं मत ज्येष्ठ पत्रकार पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांनी केले आहे. माऊली सभागृह येथे पंडित दीनदयाळ पतसंस्था व दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचा समारोप झाला. यावेळी ते बोलत होते. शिरूर येथून नगर शहरातील मंगलगेट भागात कत्तलीसाठी गोवंशीय जनावरे घेऊन येणाऱ्या 4 पिकअप तोफखाना पोलीस व शहर वाहतूक शाखेच्या पथकाने संयुक्त कारवाई करून पकडल्या. त्यातून लहान मोठे मिळून 66 जनावरे, 4 पिकअप असा एकूण 11,46,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात 5 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांना ताब्यात घेतले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.